भाऊ शुभम शिंदे आतमध्ये चला. शुभमचा सन्मान या ठिकाणी संपन्न. तसंच घ्या लगेच करू.
1000 रुपये.
पैलवान महेशदादा लांडगेंच्या समवयस्क असणारे राजाभाऊ मोहोळांचा चिरंजीव आहे तो.
फोटोग्राफर
आणि वीरेंद्र दहिया भारत केसरी अशी कुस्ती लागली. 3 लाख रुपये इनाम आहे. आमदार पैलवान महेशदादा लांडगे, पैलवान नितीन भाऊ लांडगे युवा नेते यांच्याकडून वस्ताद रामचंद्र बाबूराव लांडगे आणि कैलासवासी सुदामराव रामचंद्र लांडगे यांच्या स्मरणार्थ आणि भैरवनाथ केसरी किताबाची लढत. एक तगडी कुस्ती.
आमदार महेशदादा लांडगे यांच्या वतीने 21,000चं बक्षीस आलेलं आहे.
चालू कुस्तीवरती पंच भोसरी गावचं भूषण सन्मान्य महेशदादा लांडगे यांच्या शुभहस्ते ही कुस्ती लागली
आणि कुस्तीला प्रारंभ झालेला आहे.
आता झालेली जी सिकंदर शेखची कुस्ती, आता जी कुस्ती झाली सिकंदर शेख, या कुस्तीसाठी किशोरभाऊ गावाने यांच्याकडून 1000 रुपये
काय तब्येत आहे त्या पृथ्वीराज मोहोळची. वाटत नाही का की आपल्या घरामध्ये एखादं तयार करावं? सगळंच बँकेत नका टाकून सगळं जॉईंट व्हेंचर नका करू. अशा उघड्या तिजोऱ्या तयार करा, घराघरामध्ये पैलवान तयार करा. काय त्या पोराच्या मांड्या, आमच्या पोराच्या मांड्या जशा कुळवाच्या दांड्या. काय करायचं आता इस्टडीला? माझ्याकडे एवढ्या गाड्या आणि तेवढ्या गाड्या आणि पोराच्या पहिल्या तर नुसत्या हात पायाच्या काड्या. काय त्या गाड्या घोड्याला तुमच्या आग लावायची? अशा उघड्या तिजोऱ्या तयार करा. कैलासवासी वस्ताद बबनराव मस्के यांच्या स्मरणार्थ माझ्यासाठी 1000 रुपयाचं बक्षीस आहे उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी. नंदकुमारजी लांडगे यांच्याकडून 1000 रुपयाचं बक्षीस माझ्यासाठी आलेलं आहे. धन्यवाद नंदकुमारजी लांडगे.
नगरसेवक विश्वनाथ लांडे पाटील यांच्या वतीने चालू कुस्तीवरती 1000 रुपये. विजय विष्णू फुगे यांच्याकडनं 1000 रुपये. विशाल महाराज फुगे यांच्याकडनं 1000 रुपये.
चालू कुस्तीवरती गणेश गवळी यांचे 1000 रुपये, अजित भाऊ गव्हाणे यांचे 5000 रुपये, मच्छिंदर गवळी यांचे 1000 रुपये, सुधीर गव्हाणे यांचे 1000 रुपये, पांडुरंग शेठ गवळी यांचे 1000 रुपये, जालिंदर बापू शिंदे यांचे 5000 रुपये, अनिल लोंढे, सागर गवळी, सतीश लांडगे, अशोक पठारे यांचे प्रत्येकी 1-1 हजार रुपये, स्वप्नील मानकर यांचे 1000 रुपये या ठिकाणी ही रक्कम जमा आहेत.
अनिकेत लांडे महाराष्ट्र
आमदार महेश दादा लांडगे यांच्या वतीने 21,000 रुपये जमा आहेत.
विश्वनाथ दादा,
हे वैयक्तिक बक्षीस आहेत.
कडला बसलेले जपून बसा, अंगाव पडलं तर चपाती होईल. मी सावध आहे कारण पृथ्वीराजचं वजन 125 किलो आहे.
नारायण भाऊ गव्हाणे 500 रुपये.
शबास, कब्जा घेतला इकडं पृथ्वीराज मोहोळना. काय तब्येत आहे. जब जमीन पर खुदा भी आसमान से
लांडगे यांचे 5000 रुपये.
बिपिन अभंग यांच्याकडनं चालू कुस्तीवरती 1000 रुपये.
किसनराव शिंदे वस्तादांचे 500 रुपये. जब जमीन पर खुदा भी आसमान से देखता होगा. आणि पृथ्वीराज मोहोळ विजय झाला घिसाडावरती.
बिनविरोध नगरसेवक.